मृतदेहाशेजारी बसलेल्या नवविवाहितेकडून लेफ्टनंट पतीला अखेरचा निरोप, पार्थिवाला सॅल्यूट करत म्हणाली जय हिंद विनय. पहलगाममधील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात 27 भारतीय पर्यटकांचा मृत्यू झाल्याने देशभरातून संताप व्यक्त होतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी देखील या घटनेवर शोक व्यक्त करत दहशतवाद्यांना सोडणार नाही अशा शब्दात इशारा दिलाय. तर अमित शाह यांनी पहलगाम येथे भेट देऊन मृतांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यानंतर पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. दहशतवाद्यांच्या या हल्ल्यात IB, navy आणि एअरफोर्सच्या 3 अधिकाऱ्यांचा देखील मृत्यू झालाय. त्यात नेव्हीतील लेफ्टनंट विनय नरवाल यांना वीरगती प्राप्त झाली असून त्यांना नौदलाकडून आज मानवंदना देण्यात आली. त्यावेळी त्यांच्या पत्नीने जय हिंद म्हणत श्रद्धांजली वाहिली. तो व्हिडिओ पाहून अनेकांच्या पोटात कालवलं. भारतीय नौदलाचे लेफ्टनंट विनय नरवाल यांना नौदलाकडून मानवंदना देण्यात आली. त्यावेळी विनय यांच्या पत्नीने आपल्या पतीच्या पार्थिवाला सॅल्यूट करत मानवंदना दिली. I am proud of you Vinay, every time Jai Hind असं म्हणत विनयच्या पत्नीने डोळ्यातून अश्रूंना वाट मोकळी केली. आपल्या वीरगती प्राप्त केलेल्या पतीच्या मृतदेहासमोर 7 दिवसांच्या विधवेनं टाहो फोडल्यानंतर उपस्थितांच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.